आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी कशी दिसते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वांना मनापासून खूप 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 आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. मैं हूँ, ही मेरी सिस्टर आहे. एवढे छान छान जे फोटो असतात, व्हिडिओ असतात, ती हे काढून देती. वसमतला असल्यावर, नांदेडला असल्यावर प्रांजली काढून देती. आणि सांगू शकत नाही, इतके छान छान काढते फोटो. आमची मूर्ती एवढीशीच आहे, पण फोटो भारी काढले हिनं. आणि तुम्हाला फोटो काढायचे असेल तर हिला सांगा, येईल तुम्हाला फोटो काढायला. बघा माझी बहीण. हाय हाय. हे तुम्हाला स्क्रिप्ट सगळ्या एकादशीच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्येच भेटणार आहे. झाला आमचा एकादशीच्या फोटोचा शूट. आता ते तुम्ही एकादशीच्या दिवशी बघा, त्या दिवशीच मी टाकणार आहे. बाय, आपण यूट्यूबला भेटू. <laughs> कशी दिसते ते पण सांगा कमेंट करून. मेकअप मिस केलेला आहे. आम्ही कोणती पार्लरवाली ते काय लावलेली नाही आहे, स्पेशल मीच आहे पार्लरवाली. गुड इव्हिनिंग गाईज, मी prerna kadtan. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आज आम्ही कुठं म्हणजे आमच्या एक वसमतपासून थोडंसं लांब एक मंदिर आहे शिवपुरी म्हणून, तिथे आम्ही जाते, मी आणि माझी मम्मी. आज शुक्रवार आहे, म्हणलं चला आपण तिथं जाऊन येऊ. तिथे एक बालाजीचं मंदिर आहे, मस्त पाया पडून येऊ. त्यामुळं मी आणि माझी मम्मी जात आहे. चला let's go, आपण जाऊ.
इथं असे लोक राहतात इकडच्या साईडला आणि इकडं असा गायचा गोठा आहे आणि हे मंदिराचा कळस. हे बघा गाई. शेतामध्ये मंदिर आहे वसमत आशेगाव रोडवर. मस्त आहे असं. आम्ही लहान होतो तेव्हा ना मस्त डबे घेऊन येत होतो आणि जेवण करत होतो इथं येऊन. थोडं मस्त असं फील होत होतं शेतामध्ये बसून असं जेवण करायचं फील म्हणजे खूप भारी. आणि बघा आमची मम्मी इथं बसली. काय घेतलं ना? लहानपणी खूप येत होतो आम्ही. आता तर किती किती दिवस आमचं येणं पण होत नाही इथं. आज पण मम्मीला म्हणलं, नको आपण पुढच्या शुक्रवारी जाऊ. गेल्या शुक्रवारीपासून मम्मी पाठीमागं लागली मला की आपण जाऊ जाऊ. म्हणलं, हो हो जाऊ. या शुक्रवारी झालंय, म्हणजे ठरलंय की जायचं म्हणून. हे बघा इथे एक असं वडाचं झाड पण आहे. वट पौर्णिमाला खूप जण इथं शूट करायला आले होते, फक्त मी नाही आले. एवढ्या लांबून येत नाही शूट करायला.
मध्ये मध्ये खाली उतरून जावं लागते का? किती खाली आहे. हे का खाली आहे मंदिर. मग महादेवाचं दर्शन करून घ्यायचं होतं, त्यांना घेतलंच लास्टला. धर अशी. असं धर.
हे नंदी बघ की इकडे.
हे बघा नंदी तिथं.
हा बघ की.
चला, बाबूभाईचा फोन आहे. महादेव.
खाली आहे बघा ना, तिथं सगळं असं सगळीकडून असं शेत शेत, ग्रीनरी ग्रीनरी, एवढं म्हणजे भारी वाटायचं. बाप रे बाप. आम्ही काल इंजनगावच्या महादेवाच्या मंदिराला गेलो होतो दर्शनासाठी. दर्शन ते आमचं खूप छान झालं आणि एवढं स्ट्रगल करून आमचं दर्शन झालं. मी तेच सगळं व्हिडिओमध्ये सांगत होते, पण ते काही कारणानं मी ते म्यूट केले, म्हणून मी रेकॉर्डच टाकायले. एवढं छान दर्शन झालं. दर्शन ते खूप छान असं मंदिर पण एवढं सुंदर आहे, असं सांगू शकत नाही मी, एवढं सुंदर आहे. आणि असं एकदम खाली आहे, असं लादणीमध्ये असल्यावानी महादेवाची पिंड. आणि मग मस्त मधात जाऊन त्यांना आम्ही दर्शन तेन घेतलं. पण जाताना एवढं स्ट्रगल म्हणजे खूप. एक तर आम्ही फर्स्ट टाईम गेलो, आम्हाला माहिती नव्हतं की ते मंदिर कुठं आहे, काय आहे, काय नाही, कुठंच नाही. आम्ही गेलो इंजनगावला गेलो, मग गेलो, मग अर्ध्या रस्ते तिथं ॲटो उतरून मग तिथून चलत गेलो. आणि मग चलत जात होतो, मधात नदी होती, आम्ही ती नदी पार करून जाऊ लागलो, पण ते एवढी खोलगट होते, सगळं आम्ही चिखलामध्ये भरलो. मग तिथून मग वापस आलो. तिथं ते असे गावातले लोकं होते, त्यांनी म्हणलं की इकडून या तुम्ही, इकडून येत जाता येत नाही. मग आम्ही तिकडे ते लाकडं तेन टाकले होते, त्या लाकडाहून गेलो आणि मग गेलो, दर्शन तेन घेतलं आणि मग वापस आलो. आम्ही गेलो होतो तर आम्ही रिटर्न येत होतो की आम्हाला माहितीच, आम्ही असं विचारत विचारत जात होतो, पण असं काही कळत नव्हतं की कसं आहे काय नाही. आणि आम्ही रिटर्न यायला ट्राय केलं, तर मग रिटर्न यायला जेव्हा निघालो आम्ही तर आमचा ॲटो बंद पडला. मग म्हणलं जाऊ दे, ॲटोच चालू होत नव्हता, म्हणलं जाऊ दे आपण दर्शन तरी घेऊन येऊ, म्हणून मग गेलो, दर्शन तेन घेतलं. तर देवाचीच लीला किती असती की भक्ताला असं वापस जाऊ देणार नाही म्हणून त्याला दर्शन करून घ्यायचं असेल तर ते काहीही करून दर्शन घेते काही. आणि आम्ही मंदिरात गेले की आमच्या ॲटोवाल्या मामाचा कॉल आला की या ॲटो चालू झाला आहे म्हणून. मला बरं ठीक आहे ठीक आहे. म्हणजे त्या देवाला दर्शन करून द्यायचंच, दर्शन करून घ्यायचंच होतं, त्यामुळं त्यांनी दर्शन करून घेतलंच. जोपर्यंत आमचं दर्शन झालं नाही तोपर्यंत ॲटो चालूच नाही झाला. आणि ज्यावेळेस आमचं दर्शन झालं त्यावेळेसच, म्हणजे असं किती हे असते देवाचं, आपण म्हणजे सांगू शकत नाही, एवढे साक्षात्कार आता काय. पण खूप सुंदर आहे असं मंदिर आणि असं शेतामध्ये मंदिर, फक्त रस्ता थोडासा अवघड आहे, पण खूप म्हणजे खूप सुंदर आहे. मी तेच सगळं सांगत होते व्हिडिओमध्ये की असं झालं तसं झालं, पण ते मी म्यूट करून मी स्वतःचा व्हॉइस टाकला आहे तिथं. आता अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे असं सुंदरपैकी. ह्या पॉईंटवर मी माझा ब्लॉग एंड करते, तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग बघा.
बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय. गाईज, आपलं एक इंस्टाग्राम पेज पण आहे, prerna kadtan official. छान छान रील्स आणि फोटोज जर बघायचे असेल तर त्या पेजला पण फॉलो करा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल.